लढाई असेल, लोकशाहीची लढाई असेल, महागाई विरुद्धची असेल, बेरोजगारी विरुद्धची असेल, पण त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथल्या तरुणांना दिशा देणारी ही लढाई आहे. नक्कीच महिलांचे प्रश्न मी अतिशय जिव्हाळ्याने सोडवेन. ते तुम्ही कधी माझ्यापर्यंत पोहोचू शकाल, तुमचे प्रश्न मांडू शकाल आणि तुमचे प्रश्न सोडविण्यासाठी मी बांधील बांधील राहील. एवढंच नव्हे तर जेव्हा ही संधी मिळेल त्यावेळी आठवड्यातला एक दिवस आठवड्यातला एक दिवस फक्त महिलांसाठी मी राखीव ठेवेन की तुमचे प्रश्न घेऊन तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचू शकाल. घेतील. आता वेळ कमी आहे, त्यामुळे जाता जाता एवढंच सांगेन की स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांच्या विका कामाचा, विकासाचा वसा आणि वारसा घेऊन मी तुमच्या समोर उभी आहे.
चंदगड विधानसभेच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांची आज भडगाव येथे कोपरा सभा पार पडली. त्या सभेसाठी हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. तसेच तालुक्यातील उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर यावेळी नंदाताई यांना भरघोस मताने विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. या सभेचा आढावा घेतला ते Kolhapur Live चे अभिजित मांगले यांनी.
आज भडगावमध्ये येतानाच एक अतिशय शुभ योगायोग झाला. माझं कपाळ बघून तुम्हाला कळलं असेल की येताना बिरोबाची पालखी मला लागली आणि तो आशीर्वाद घेऊन मी आज भडगावमध्ये आले. मला वाटतंय हा दैवी संकेत आहे की आज बिरोबाचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. भडगाव हे गाव येताना नेहमीच आमच्या सगळ्यांच्या अतिशय जवळचं गाव आहे, ज्याचा उल्लेख केला गेला की स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांच्या बरोबर राहिलेलं एक गाव आहे. ह्या गावाचा आशीर्वाद त्यांच्या मागे आहे आणि म्हणूनच एका छोट्या गावचा सरपंच ते विधानसभेचा अध्यक्ष, एवढी मोठी झेप जर त्यांनी कोणी घेतली असेल ती नक्कीच तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे, आशीर्वादामुळे आणि जे बळ तुम्ही त्यांना दिलं त्यामुळेच हे शक्य झालेलं आहे. आज या निवडणुकीला सामोरे जाताना मला आठवते ती लोकसभेची निवडणूक. लोकसभेच्या निवडणुकीत पण महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून छत्रपती शाहू महाराज निवडणुकीला उभे होते आणि त्यावेळी आपण सर्वजण ताकदीनं त्यांच्या पाठीशी उभे राहिला, त्यांना निवडून देण्याचं काम आपण सर्वांनी केलं. पण दुर्दैवाने काटावर का होईना भाजप सरकार त्यावेळी निवडून आलं. भाजप सरकार निवडून आलं, दोन कुबड्या घेऊन, एक नितीश कुमारांची घेतली आणि एक चंद्राबाबू नायडूंची घेतली. खरं तर एवढा मोठा तडाखा हा लोकसभेत बसल्यानंतर आपल्याला वाटलं होतं की काही चांगले निर्णय भाजप सरकार आपल्यासाठी घेईल. जेव्हा पहिला बजेट झालं, शेतकऱ्यांची अपेक्षा होती, आमची सगळ्यांची अपेक्षा होती की जीएसटी सारखा एक कर रद्द केला जाईल, किमान कमी तरी केला जाईल, कुठेतरी पिकाला हमीभाव मिळेल, आपलं सोयाबीन असेल त्याला हमीभाव मिळेल, त्याला एक सहा हजार साडेसहा हजार दर मिळेल, ऊसाचा किमान साडेतीन हजार पर्यंत दर जाईल, विजेची बिलं कमी येतील. पण ह्यापैकी काही घडलं का?
यापैकी एकही गोष्ट घडली नाही. कुठेही शेतकऱ्याला कर्जमाफी, कुठलाही आधार देण्याचा प्रयत्न या सरकारने केला नाही. शेतकरी भरडला गेला होता, अतिवृष्टी झाली होती, भडगावची पूल किती वेळा पाण्याखाली गेला होता. मला वाटतं ऊसाचं किती जवळजवळ पंचवीस तीस टक्क्यांना आपलं उत्पादन कमी आलं, पण कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई देण्याचं काम या शासनाने केलं नाही. जाता जाता परतीचा पाऊस झोडपून गेला, सोयाबीन असेल, भात असेल, या सगळ्या पिकांचं प्रचंड नुकसान झालं. पण आजही एकही आवाज शेतकऱ्यांच्या बाजूने केंद्र सरकारनं उठवलेला मला दिसत नाही. महिला आमच्या महागाईच्या विरुद्ध <clears throat> अतिशय त्रस्त आहेत. आपल्याला वाटत होतं की गॅस सिलेंडरच्या किमती कमी करतील, काही खाद्यपदार्थाच्या किमती कमी करतील, पण झालं काय, उलट झालं. ऐन दिवाळीच्या तोंडावर काय केलं तर तेलाचे भाव वाढवले. आमच्या महिला दिवाळीच्या फराळ करताना डोळ्यातनं पाणी काढून सांगत होत्या की ताई पंधराशे रुपयाचा तेलाचा डब्बा चोवीसशे वर गेलाय, तूर डाळ दोनशेच्या वर गेली, सिलेंडर आठशे नऊशे तर आहेच, कसा संसार करायचा, कसे सणवार करायचे. पण त्याही पेक्षा कुठला जिव्हाळ्याचा प्रश्न आमच्या महिलांचा असेल, ज्या ज्या गावात मी जाते, जेव्हा मी तेलाच्या डाळीच्या भावाबद्दल बोलते त्यावेळी एखादी तरी महिला नक्कीच उठून उभारते आणि मला विचारते, ताई ते तेलाचं आणि डाळीचं ठीक आहे, पण सोन्याचं काय ते बोला. जे सगळ्या महिलांचा जीव कशात अडकला असेल तर तो सोन्यात अडकलाय. त्यांनी मला म्हटलं की ताई ऐंशी हजारला सोनं गेलंय, आम्ही मुलांची लग्न कशी करायची, सुनेच्या अंगावर दागिना काय घालायचं, मुलीचं लग्न कसं करायचं. त्याचा उल्लेख कदाचित आधी झाला असेल की पूर्वी याद्या करायला बसायचे, काही लोक बोलायचे की किती तोळे सोनं घालणार, किती तोळे सोनं आणणार. आता लोक तोळ्यात बोलणार नाही, आता लोक बोलणार किती ग्रॅम सोनं घालायचं. आज मुलीच्या लग्नात ही वेळ आज आपल्यावर आणून ठेवलेली आहे. आज तरुणांची अवस्था पण काही वेगळी नाहीये. नाही तोपर्यंत चार हजार रुपयाचा महागाई भत्ता किंवा बेरोजगारी भत्ता या युवकांना देण्यात येईल. पण आम्हाला युवकांना नोकऱ्या पण द्यायच्या आहेत, म्हणून साडे पंधरा लाख नोकऱ्या पाच वर्षात तयार होतील. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आरोग्य विमा. जर घरात आपल्या एखादा हार्टचा पेशंट झाला, कॅन्सरचा पेशंट झाला तर काय होतं, अख्ख्या घराचं बजेट कोलमडून पडतं, लाख दीड लाख रुपये सहज खर्च होतात. तेव्हा आमच्या महाविकास आघाडीने निर्णय घेतलाय की प्रत्येक कुटुंबाचा पंचवीस लाखाचा विमा उतरवायचा, जेणेकरून पंचवीस लाखापर्यंतची तुमची ट्रीटमेंट ही फ्री होईल. असा अतिशय चांगला जाहीरनामा आहे, हा गरिबांच्या बाजूने जाहीरनामा आहे. या महाविकास आघाडीच्या पाठीशी तुम्ही राहा. आज या विभागाचे अनेक प्रश्न आहेत. महत्वाचा प्रश्न आपल्या भडगावचा पूल जो सतत पाण्याखाली जातोय, आज आपल्याला त्या पुलाची उंची वाढवली पाहिजे, नदीचा गाळ काढला पाहिजे. नंदकुमार वडनेरेंनी जो प्रस्ताव दिलाय त्या प्रस्तावाची अंमलबजावणी करून कायमस्वरूपी या पूर परिस्थितीवर नियंत्रण आणणं गरजेचं आहे या भडगाव विभागात. तर याची जाणीव आहे आणि हे प्रश्न सोडवण्यास आम्ही सोडवण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्नशील राहू, हे आश्वासन मी या व्यासपीठावरून देते. आज महिला इथं मोठ्या संख्येने आहेत, म्हणून जाता जाता तुम्हाला एक विश्वास देईन की जर ही संधी तुम्ही मला दिली तर नक्कीच महिलांचे प्रश्न मी अतिशय जिव्हाळ्याने सोडवेन. ते तुम्ही कधी माझ्यापर्यंत पोहोचू शकाल, तुमचे प्रश्न मांडू शकाल आणि तुमचे प्रश्न सोडविण्यासाठी मी बांधील बांधील राहील. एवढंच नव्हे तर जेव्हा ही संधी मिळेल त्यावेळी आठवड्यातला एक दिवस आठवड्यातला एक दिवस फक्त महिलांसाठी मी राखीव ठेवेन की तुमचे प्रश्न घेऊन तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचू शकाल. त्या दिवशी पुरुषांना बंदी आहे, कुणी यायचं नाही. फक्त तो दिवस आमचा महिला दिन म्हणून आम्ही आठवड्यातनं ठेवू की माझ्या महिला भगिनी माझ्यापर्यंत सहजपणे पोहोचू शकतील आणि आपले प्रश्न मांडवतील आणि सोडवून घेतील. आता वेळ कमी आहे, त्यामुळे जाता जाता एवढंच सांगेन की स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांच्या विका कामाचा, विकासाचा वसा आणि वारसा घेऊन मी तुमच्या समोर उभी आहे. जसं काम त्यांनी या मतदारसंघात केलंय, आज अजरामर आपल्या कामामुळे झाले, त्याच प्रकारचं काम मी या विभागात करण्याचा विश्वास मी आज तुम्हाला देते. माझं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. नुसतं तुतारी म्हणू नका, तुतारी शोधत बसतील कुठेतरी बायका त्याच्यावर. तुतारी वाजवणारा माणूस. आणि हे बघा, हाच तो माणूस, कळलं आता त्यांना, तुतारी वाजवणारा माणूस. आणि ईव्हीएम मशीनवर किती नंबरवर चिन्ह आहे? हे विजयाचा संकेत आहे. दोन नंबरचं चिन्ह आपलं आहे. तर आपल्या सगळ्यांना विनंती आहे, येत्या वीस तारखेला कुणी घरात थांबू नका, कारण हा निर्णय हा फक्त तुमचा नाही, हा येणाऱ्या तरुण पिढीचा आहे. त्यामुळं वीस तारखेला मोठ्या संख्येनं बाहेर पडा आणि त्या ईव्हीएम मशीनवरचं दोन नंबरचं बटन दाबा आणि तुमचा एक आशीर्वाद मला द्या, एवढं सांगते. माझे दोन शब्द संपवते आणि जायची परवानगी घेते. धन्यवाद.